कारण लेख असतेच अशी आता माझ्या काही बघणी भगिनी आहेत आपल्या घरात लेख आहे लेख ज्यावेळेस नांदायला जाते त्यावेळीची तिच्या आईबद्दलची तिची आठवण कशी येईल ही या कवितेत मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे मावळती दिस गेला मावळती दिस गेला तुझ्या आठवांचा पुर तनमनात दाटला तुझ्या आठवांचा पुर मनात दाटला आईला लेख म्हणते पाखरूमी व्हावे वाटे माय येण्या पाखरूमी व्हावे वाटे माय कडे येण्या डोळे तर उठती बाई तुझ ला शोधण्या डोळे तर उठती बाई तुझ लाशोधन्या एक वासल्याची गाय तुझे वासरू ब एक वासल्याची गाय तुझे वासरूब्या माझे आसवांचे डोळे त्यांची नजर वाटेला मी आणि माझी बायको अकलूजला चाललो होतो दवाखान्यात त्यावेळीच्या हा ही कविता मी लिहिली जातानाच बायको म्हणते आपण येताना इकडून येऊया का नेमलं का आपण चाललोय कशाला गप्प बसले येईपर्यंत गप्प बसले गप्पच बसले त्या दिवशी मी विचार केला की के का इकडून जाव्या का का म्हणत होते कारण त्या बाजूला तिचं माहेर होतं आणि त्या दिवशीच ही कविता झालेली पुढ ती आईला म्हणते कागे पर की बाशिंग बांधले कागे पर की बाशिंग बांधले किती दिस भेट नाही परिमनात झुरले किती दिस भेट नाही परिमनात झोरले येग वाऱ्या वाणी माय येग वाऱ्या वाणी माय तुझ्या लेकीस भेटाया तुझ्या भेटी साठी सये जीव कासा विस झाला तुझ्या भेटीसाठी सये जीव कासा विस झाला ती सासर मध्ये पुढे म्हणते माझ्या जवळ ये अशी तुझी कुशी साळा शेवटच्या कडव्यात माझ्या जवळ ये अशी तुझी कुशी पावसाळा इथ सुन मानस मज ग गोनाळा इथ सुन मानस मज ग गोनाळा तूच पाव साचे थेंब तूच पाव साचे थेंब मज व्हावे वाटे चिंब गंगाये ग ये अंग जीव माझा ताण्याजला गंगा ये ग ये अंगणी जीव माझा ताण्याजला जीव माझा ताण्याजला धन्यवाद ता